नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी आज जागतिक महिला दिनाला आपला संदेश देताना महिलांनी न घाबरता सर्व क्षेत्रात अग्रेसर होण्याचं आवाहन केलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
सर्वांना नमस्कार. मी मिनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. आज 8 मार्च महिला दिनाच्या निमित्ताने सर्वांना माझी खूप खूप शुभेच्छा. आज तीन संदेश, तीन गटांसाठी संदेश मी इथे द्यायला इच्छुक आहे. मला 1.5 वर्ष मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नांदेडला झालेलं आहे आणि तीन वेगळ्या गटांना मी खूप जवळून पाहिलेले आहे. एक आहे आमचे महिला सरपंच, जे की आमच्या 50% ग्रामपंचायतीला असतात. मी त्यांना वेळोवेळी भेटलेली आहे. बालिका पंचायत करतानाही त्यांची आणि माझी भेट झालेली आहे आणि त्यांच्यामध्ये जितकी शक्ती मी पाहिलेली आहे ते अतुलनीय आहे. पण एक संदेश सगळ्या महिला सरपंचांना हे आहे की जेव्हा तुम्हाला आरक्षण दिला गेला तेव्हा ही अपेक्षा होती की तुम्ही पुढे येऊन महिलांच्या दृष्टिकोनातून गावांसाठी निर्णय घेणार आणि तशा काही ठिकाणी होते, काही ठिकाणी होत नाही. पण माझी इच्छा आहे, माझी विनंती आहे एक महिला सीओ म्हणून की सगळ्या महिला सरपंचांनी तशा पुढे येऊन कॉन्फिडेंटली तसे निर्णय घ्यायचे. मी माझ्या अनुभवाने सांगू शकते की जे निर्णय महिला घेतात ते इन्क्लुझिव्ह, सर्वांना सोबत एकत्रित घेऊन तसे निर्णय असतात की पुरुष पण घेऊ शकतात, पण महिलांमध्ये तशी प्रवृत्ती, तसा स्वभाव जास्त असतो. दुसरा संदेश आहे माझे महिला बचत गटांच्या महिलांशी. सगळ्यात जास्त माझा इंटरॅक्शन त्यांच्यासोबत झालेला आहे. त्यांचं काम या जिल्ह्यात अतुलनीय आहे. अतिशय चांगलं आणि सुंदर काम काय बचत गटांनी केलेलं आहे. पण एक विनंती, एक संदेश असं माझ्या अनुभवातून की अजून आणखीन महिलांनी पुढे येऊन त्यांचे बिझनेसचा विस्तार मोठ्या प्रमाणात केला पाहिजे. मला कधी कधी वाटते की ह्या आमची महिला रिस्क घेत नाही. तुम्ही जितक्या मोठ्या बिझनेसला पाहणार जगातले, त्यांनी रिस्क घेतलेला आहे. मोठा लोन घेतात, रिस्क घेतात आणि मोठ्या प्रमाणावर त्यांचा बिझनेस चालवतात. आमची महिला कशी आहे, 10 रुपयेचा एक वस्तू बनवणार आणि त्याला 12मध्ये विकणार. माझी इच्छा आहे की 10मध्ये बनवलेला वस्तू 15मध्ये तरी विका, 20मध्ये तरी विका आणि मोठे मार्केट शोधा त्याच्यासाठी. आम्ही प्रयत्नात आहोत. ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून ही विनंती आहे की मला कधीही तुम्ही इथे येऊन भेटू शकतात. माझा नंबर पब्लिक आहे, नंबर घेऊन मेसेजही करू शकतात. मी नेहमी आमच्या यंत्रणामार्फत प्रयत्नात राहते, पण थोडी विनंती आहे की त्यांनी अजून ॲक्टिव्ह व्हायचं. आणि तिसरा संदेश आहे माझी महिला कर्मचारी, ते वरिष्ठ सहाय्यक असू शकतात, शिक्षक असू शकतात, काहीच असू शकतात. मी कधी कधी पाहते की तुम्ही सुद्धा तुमच्या पोस्टिंगमध्ये कमी रिस्क घेतात. नेहमी म्हणतात, मॅडम मला थोडासा हेडक्वार्टरच्या जवळ द्या, आमची फॅमिली इथे आहे, आमचे हजबंड वर्किंग आहे, जे की मला मान्य आहे. कधी कधी तुमच्या घराची परिस्थिती असू शकते, पण माझी विनंती आहे, तुम्ही दोघी नवरा बायको काम करतात, कधी कधी तर रिस्क घेऊन अशा ठिकाणी काम करा जिथे मुलांना तुमची गरज आहे, जिथे आमच्या पंचायत समितीला तुमची गरज आहे. कारण की परत माझ्या अनुभवातून मी सांगते की तुम्ही जितकं सुंदर काम करतात तितकं दुसरा गट करत नाही. तर माझी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तिन्ही गटांना ही विनंती आहे की महिलाला ओळखला जाते शक्ती म्हणून आणि ती शक्ती दाखवायची वेळ आता आलेली आहे. आज 8 मार्च आहे, जागतिक महिला दिवस आहे, त्याच्यासाठी सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील शरदचंद्र पवार गट, उबाठा आणि काँग्रेसच्या असंख्य पदाधिकाऱ्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत प्रदेश कार्यालयात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू नवघरे, हिंगोली जिल्हाध्यक्ष BD Bangar, कोषाध्यक्ष आमदार शिवाजीराव गर्जे, आमदार मनोज कायंदे, युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, सहकोषाध्यक्ष संजय बोरगे आदी उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, मी अभिनेता नयन जाधव. आपल्याला एक आनंदाची बातमी सांगायची आहे, ती अशी की अभिनय स्पर्धा सुरू होते, ज्यामध्ये प्रथम पारितोषिक आहे 51,000 आणि तीसुद्धा एकपात्री अभिनय स्पर्धा बरं का. म्हणजे एवढ्या मोठ्या रकमेची पारितोषिक या स्पर्धेत मिळणार आहेत, तर ही खूपच आनंदाची गोष्ट आहे नाही का. म्हणजे प्रथम पारितोषिक 51,000, द्वितीय पारितोषिक 21,000 आणि तृतीय पारितोषिक आहे 11,000चं. मला वाटतं खूप मोठी स्पर्धा ही होणार आहे. तर मला असं वाटतं की म्हणजे जे अभिनय क्षेत्रात उतरणार आहेत, ज्यांना आवड आहे अभिनय करण्याची, तर त्यांनी या स्पर्धेत नक्की भाग घ्यावा. आणि पारितोषिक तर हा भाग वेगळा आहे, पण आपल्याला कितपत जमतंय हे प्रूव्ह करण्याची ही एक संधी आहे असं मला वाटतंय. आणि जर अरे यार पारितोषिक जर मिळालं तर मग काय 51,000 कुठे गेलेच नाहीत ना. <laughs> तर मला असं वाटतं की या स्पर्धेत आपण सर्वांनीच नक्की सहभाग घ्यावा. तर कलावैभव महाराष्ट्राचा एकपात्री अभिनय स्पर्धा संपन्न होते, तर नक्की यात भाग घ्या. All the best.
नांदेडमधील किनवट येथील राखीव जंगलामध्ये आगीचा तांडव सुरू झालाय. सायंकाळी किनवट येथील धामणधरी घाट आरंभ होताना सातमाळ्याच्या पर्वतरांगेत सुसाट वेगानं धगधगणारा वणवा पाहायला मिळतोय. हा वणवा कालपासून धगधगतोय. वन विभाग किंवा वन विकास महामंडळ यांच्या एकाही लोकसेवकानं या वणव्याकडे उघड्या डोळ्यानं बघितलं नाहीये किंवा ही आग विझवण्याचे प्रयत्न त्यांनी केले नाहीत.
यातून या लोकसेवकांची कर्तव्यपार असलेली निष्क्रियता सिद्ध होतीये. अगोदरच उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये या भागात पिण्याच्या पाण्याची वणवण सुरू असते. त्यात जंगली प्राणी जनावरांना पिण्यासाठी पाणी टाकण्यासाठी बांधलेले जे टोके पानवटे आहेत त्यात आजपर्यंत एकही पाण्याचा थेंब टाकण्यात आला नाही. या वणव्यात पक्ष्यांची पिल्ले, अंडी, सरपटणारे प्राणी, बहुमूल्य औषधी वनस्पती, कंदमुळे यांची अपरिमित कधीही भरून न निघणारी हानी होतीये. याकडे लक्ष देण्याला कोणाकडेही वेळ नाहीये, ही आश्चर्याची बाब आहे. जिल्हा मुख्यालयापासून 175 किलोमीटर अंतरावर ही वणव्याची आग धगधगतीये. याला विझवण्याचे प्रयत्न उपवनसंरक्षक कार्यालय नांदेडवरून होऊ शकत नाही, म्हणून किनवटला उपवनसंरक्षक कार्यालय त्वरित द्यावे अशी वनप्रेमी जनतेची फार जुनी मागणी आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी. सकाळ माध्यम समूहानं आयोजित केलेल्या श्री गुरु पादुका दर्शन उत्सवासाठी मोठ्या संख्येनं भाविक नोंदणी सुरू झाली आहे. त्यांची कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून वेगवेगळ्या सोयी सुविधांनी भक्तीचा महाकुंभ सज्ज झालाय. आजपासून या उत्सवाला सुरुवात होणार असून 21 श्री गुरूंच्या पादुकांसाठी वरळीच्या NSCI डोममध्ये आकर्षक मंदिरे साकारली गेली आहेत.
काय सांगाल मॅम, वरळी डोम येथे श्री पादुकाचं दर्शन घेण्यासाठी श्री पादुका इथे आणलेलं आहे.
हम्म.
भक्तीचा महाकुंभ इथे आहे, काय बोलणार?
खूपच छान आहे, खूपच भव्य आहे इकडे. आम्ही अटेंड केलं आतमध्ये आणि इतकी लोक आली आहेत ह्या भक्तीच्या महाकुंभाचा लाभ घ्यायला. खूप बरं वाटतंय, खूप प्रसन्न वातावरण आहे इकडे आणि खूपच पॉझिटिव्हिटी आहे. आणि मी म्हणजे सगळ्यांनी इकडे यावं आणि माझी तर अशी इच्छा आहे की असे कार्यक्रम व्हावे मुंबईमध्ये. तर मुंबईच्या एकदम मध्यमध्ये हे कार्यक्रम होत आहे. खूप छान कार्यक्रम, ऑर्गनायझर्सनी पण खूप छान ऑर्गनाईज केलंय.
आपण सुद्धा इथे स्टॉल लावला आहे, काय नेमकं आपलं?
हो, आम्ही हिमालयन समर्पण ध्यानयोग मधून आलो आहोत आणि आमचं पण 10, 11, 12 आमचे जे श्री शिवकृपानंद स्वामी फाउंडेशन चे जे गुरु आहेत शिवकृपानंद स्वामी, ह्यांची एक महाशिबिर आहे जी 10, 11, 12 आळंदीला आहे. सो माझं पण हे सुद्धा एकत्र आत्मसाक्षात्कार घडवण्याचं एक त्यांचा प्रयास आहे एकत्र. सो आम्ही पण ह्यासाठी स्टॉल लावलाय, प्रचार करतोय की जास्तीत जास्त लोक इकडे जे आले आहेत त्यांनी त्याचा सुद्धा लाभ घ्यावा.
पण श्री पादुका दर्शन घ्यायला.
पादुकांचं दर्शन म्हणजे सद्गुरूंचं साक्षात दर्शन आहे. समर्थांनी जो कार्यभाग आपल्याला दिलेला आहे त्याचं अविस्मरणीय दर्शन या ठिकाणी झालेलं आहे आणि एक आपल्या आयुष्यातलं एक पुण्याचं काम म्हणाल तर ते वावगं जाणार नाही. तर आज आम्ही इथे या ठिकाणी दर्शन घेऊन फार म्हणजे धन्यता प्राप्त झालेली आहे. आणि
आपल्या जवळच वरळीमध्ये हे आलेलं आहे, भक्तीचा महाकुंभ इथे हे होत आहे, कसं वाटतं आपल्याला?
नाही, भक्ती शक्ती म्हणजे एक आपल्या जीवनामधले एक आपण व्यवहार प्रपंचामधून जो आपण वावरत असतो, फक्त पैसा कमवणं हा भाग नाही, तर भक्ती आणि शक्ती ह्या म्हणजे दोघांचा जो साम्य असतो तो जर असेल तरच आयुष्यामध्ये आपल्याला यश आणि प्राप्ती आहे आणि ती सद्गुरूंकडूनच आपल्याला प्राप्त होते.